हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला वाटलं आपण आपल्या कोकणाबद्दल बोलावं, का म्हणजे तिथलं एवढं सौंदर्य चांगलं आहे, मग मालदीवला कशाला जायचं किंवा आणि कुठे दुसरे देशांना कशासाठी पळायचं? आम्ही का नाही, आम्ही तरी दरवर्षी कोकणात जातो. का म्हणजे कोकणात अडिवेरेला महांकाळी देवस्थान आहे, तर आमचं कुलदैवत आहे. त्यामुळे अडिवेरेला जायचं. मग दरवर्षी आपण कोकणातली एक एक एरिया हिंडून फिरून येतोय. का म्हणजे सगळं बघणं म्हणजे खूप दिवस असतात आपल्याकडे, 4-5 दिवसच असतात. त्याच्याशिवाय पावसला माझी एक चुलत आत्या राहते आणि अडिवेरेचे पुढे गेल्यावर मिठगाव, तिथे माझी एक चुलत बहीण राहते. त्यामुळे त्यांच्याकडे पण कधीतरी एक वेळ तरी जाऊन भेटून येत असतो. आता मी का कोकणाबद्दल बोलते म्हणजे, अहो, एवढं निसर्ग सौंदर्य आहे कोकणात, पण मला दरवर्षी दरवेळेला बघताना वाटते, अहो, हवं एवढं कोकणाला मात्र मिळालेलं नाही. आता गोव्याला वगैरे कसं लोक अगदी आवर्जून जातात, केवढं सगळं वाढले, तेवढा म्हणजे कोकणाची योग्यता आहे तेवढं काही आपलं कोकण वाढलेलं नाही असं मला वाटते. हे माझं पर्सनल मत आहे. आता कोकण ह्याला परशुरामाची भूमी असं पण नाव लौकिक आहे. आणि समुद्रकिनारा बघितला तर एकापेक्षा एक सुंदर बीच. रत्नागिरीला गेलात की व्हाईट बीच मिळते तुम्हाला, तच दुसऱ्या साईडला गेलात की तिथली वाळू काही एवढी व्हाईट बीच एवढी सुंदर नाही आहे, त्यामुळे त्याला तुम्ही हवं ते ब्लॅक बीच म्हणू शकता. त्याच्याशिवाय आपले तिलकांचं घर आहे बघायला रत्नागिरीत, खूप सगळं बघण्यासारखं आहे. आणि समुद्रकिनारा तरी ज्यांना समुद्रकिनारा आवडतो, का म्हणजे कितीतरी आपले लोक आता मालदीवीस असेल किंवा आणि कुठे जातात, कशासाठी? समुद्रकिनारा, समुद्रातले राईड्स वेगवेगळे ह्याच्यासाठी. मग काय कोकणात कमी आहेत का हो समुद्रकिनारे? कितीतरी समुद्रकिनारे आहेत. त्याच्याशिवाय तुम्ही नारळ, आंबा आणि काही आम्ही रतांबा म्हणतो त्याला, इकडे कोकम म्हणतात वाटते, त्याची झाडं, काजूची झाडं, किती सगळं बघण्यासारखं आणि चव घेण्यासारखं आहे. खूप सगळं आहे. त्यामुळे मला तरी वाटते, काय नाही आपल्या कोकणात, सगळं काही आहे. स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारे आहेत आणि कितीतरी ठिकाणं तुम्ही बघितलेली असेल. तारकर्लीला गेला असाल, श्रीवर्धन, दिवेआगर, वेळणेश्वर, तिथे देवाला पण जातो आम्ही. गुहागर, वेंगुर्ले, बरीच ठिकाणं आहेत आपल्याला दर सुट्टीत जाऊन बघण्यासारखं. त्यामुळे आम्ही काय करतो, आम्ही दरवर्षी देवाला गेल्या वेळा प्रत्येक वर्षी एक ना एक ठिकाणी जाऊन येतो. ह्याच्याशिवाय मला तिथले माणसांचा पण अनुभव आले हो. खूप प्रेमळ आहेत माणसं. तिथे आम्ही महांकाळीला गेल्या वेळा एकदा कोण तर म्हणाला, आम्हाला सोनींची मठी आहे इथे, बघायला जावा म्हणून. मग म्हटलं आपले पूर्वज आहेत, कुठे राहतात बघूया म्हणून गेलो. ते सांगितलेल्याप्रमाणे तेवढे किलोमीटर गेल्यावर आणि कोकणात तुम्हाला सहसा रस्त्यावर विचारायला वगैरे माणसं भेटत नाहीत बघा. थांबलो तोपर्यंत एक बाई दिसल्या, त्यांना आम्ही विचारलं असं असं सोनींची मठी म्हणतात, कुठे आहे? अहो इथेच आहे दोन पावलावर म्हणा. ते म्हटलं गाडी थांबवूया आणि चाल. दोन पावलं म्हणजे काय हो, हां, फरलांगभर असेल. त्या बाई म्हणाल्या इथेच आहे. ते कोकणातल्या लोकांना का नाही, ते भरपूर चालत असल्यामुळे त्यांना काही तसं वाटत नाही, इथेच आहे म्हणतात. पण नंतर गेलो आम्ही तिथे, त्या बाई आमच्या बरोबर आम्हाला दाखवण्यासाठी आल्या आणि काही यंग नव्हत्या त्या, 50शी 60च्या इथल्या होत्या. मला हे खूप कौतुक वाटलं, एवढं प्रेमळ, एवढा आपलेपणा, कोण माहीत नाही काही नाही, फक्त विचारलं की आपल्याकडे ते आपण कोणी विचारलं की हां एवढं जावा अमुक अमुक असं जावा म्हणतो, पण त्या स्वतः आम्हाला दाखवायला आल्या, हे मला खूप कौतुक वाटलं. खूप वर्षापूर्वीची गोष्ट ही. त्याच्याशिवाय हे सगळं असलं तरी मला वाटते जराशा पायाभूत सुविधांची तिथे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. ही देवभूमी आहे. हां, कितीतरी एस्पेशली आपले कोकणस्थ लोकांचे तरी सगळे देव तिथेच आहेत.
तरी कोकणात का नाही, कोणत्याही पर्यटन स्थळी सुद्धा पायाभूत सुविधांचा अभाव आहे असं मला वाटते. याबाबत कोणाचे दुमत असणार नाही. आता हे बघा, समुद्रकिनारा आहे, देशविदेशातनं येतात पर्यटक, नाही असं नाही, पण त्यांना आवश्यक त्या सोयी सुविधा नाहीत. अगदी उत्तमपैकी हॉटेल्स नाहीत किंवा हल्लीचे मानानं लोकांना पाहिजे असते तेवढ्या सुविधा पण नाही आहेत. हे सगळं जरासं आपण डेव्हलप करायला पाहिजे, ते मला वाटते. कोणी नंतर आवर्जून मालदीवला जाऊया किंवा आणि कुठे विदेशाला जाऊया असं म्हणणार नाही, आधी आपलं कोकण बघूया असंच म्हणतील. का म्हणजे आपल्यातले बरेच लोक हे समुद्राचे प्रेमी आहेत. गोव्याला सुद्धा जायचे ऐवजी मला तर कोकण आवडते. गोव्याला मी त्यामुळे एक दोन तीन वेळाच जाऊन आलेले आहे. मला गोव्याला जायच्याऐवजी आपल्याला कोकण आपलं आवडते, समुद्रकिनारा आणि जरा छान आहे सगळ्या गोष्टीत. इथे का नाही तारकर्ली हल्ली खूप डेव्हलपमेंट व्हायला लागलेला आहे. तिथे इवन समुद्रात खेळायला तुम्हाला भरपूर खेळ पण आहेत आणि पर्यटकांची गर्दी पण हल्ली वाढायला लागलेली आहे. हरिहरेश्वरला पण तुम्ही गेला असाल, तिथे पण देवाचं निवास तरी आहेच आणि शांत आणि आपले डोळेला सुख देणारं समुद्रकिनारा पण आहे. आणि त्यामुळे तुम्ही व्हिजिट केलेलं नसलं तर मला वाटते हरिहरेश्वरला पण एकदा आवर्जून आपण बघून यायला पाहिजे. आणि त्याच्याशिवाय बरीच ठिकाणं आहेत. गुहागर, तिथे तरी नारळ, सुपारी आणि आपूस आंब्याच्या बागा दिसतात, तो तरी वैभवच आहे तिथला. आणि त्याच्याशिवाय तिथला स्वच्छ समुद्रकिनारा तरी मला तरी खूप आवडला. आणि त्याच्याशिवाय हर्णे मुरड आहे, ते मला वाटते दापोलीला जवळ आहेत आणि ती दोन जुळी गावं आहेत. तिथे पण स्वच्छ आणि सुंदर असा समुद्रकिनारा आहे, त्यामुळे आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. त्याच्याशिवाय तिथला कोकणातलं का नाही इवन नयनरम्य असा सगळी शहरं असतील, शहरं काही गावच म्हणू शकतो आपण, आहेत. ते आपल्याला डोळ्यालाही खूप आनंद देतात. फक्त कसं मला जरा वाटते, हे बघा आता आम्ही कसे मध्यमवर्गीय साधी माणसं, त्यामुळे आम्हाला तिथलं राहणीमान आवडते. पण हल्ली हायफाय, एस्पेशली फॉरेनर्स किंवा हायफाय लोकांना का नाही जरा अजूनही हायर लेवलचं राहणीमान असलेलं पाहिजे असं मला वाटते. पण आपल्या कोकण एवढं सुंदर, निसर्गरम्य आणि आपले सगळे देवानी तिथे निवास करून पावन केलेली भूमी दुसरी कुठली नाही असं वाटते. आपण आवर्जून काशीला जातो, हरिद्वारला जातो, असं वाटते मला. आपले भारतातले तरी प्रत्येकानं कोकणाला भेट द्यावी असं हा माझा वैयक्तिक विचार आहे. अच्छा, have a good day.